बीडमधील मसाजोग येथील सरपंचांचा खून केल्याप्रकरणी वाल्मिक कराडसह सहा जणांना ताब्यात घेण्यात आलंय. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्याने मंत्री धनंजय मुंडे यांचे नाव वाल्मिक कराडशी जोडण्यात आलंय. आता या वाल्मिक कराडचा एक नवीन व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांचं नाव जे आहे ते चर्चेत आलंय. या संबंधी बोलताना संभाजीराजे छत्रपती यांनी आम्ही वारंवार सरकारला वाल्मिक कराडवर तीनशे दोन अंतर्गत मोक्का कारवाई करावी, तसेच धनंजय मुंडे यांनी देखील मंत्रिपदावर राहू नये यासाठी मागणी केली होती. मंत्री धनंजय मुंडे फक्त मोठमोठं बोलतात, यांनी नैतिकदृष्ट्या राजीनामा दिला पाहिजे, तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे त्यांना पाठीशी घालतात हे आश्चर्य आहे, असं वक्तव्य संभाजीराजे छत्रपती यांनी केलंय.
मी अजून तो व्हिडिओ पाहिलेला नाही आहे, पण माझ्या कानावर निश्चित आलेलं आहे की त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे कनेक्शन आहे या मर्डरच्या संदर्भात, या हत्येच्या संदर्भात, ते बऱ्यापैकी क्लिअर होतं. आणि म्हणून जी मागणी आमची सरकारला होती की त्यांना खंडणीच्या स्वरूपात जो मोका लावला आहे त्याच्यापेक्षाही त्यांनी तीनशे दोन म्हणजे हत्येच्या माध्यमातून त्यांना तो गुन्हा नोंद होणं गरजेचं आहे, त्याशिवाय यातनं काही पर्याय नाही. आणि त्यातलाच एक भाग आमचा सुद्धा पुढं होता की पंक धनंजय मुंडेंनी सुद्धा त्याला मंत्री राहणं हे काही बरोबर नाही. त्या सगळ्या गोष्टी सगळ्या आपोआप टप्प्याटप्प्याने सगळ्या बाहेर येणार आहेत. म्हणजे आम्ही जे नेहमी सरकारला सांगत होतो की किंवा अनेक मोर्चे त्या बाबतीत निघाले, तुम्ही आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे, किती वेळ आता वाट बघत बसायची?
धनंजय मुंडेंनी किमान आता तरी पाय उतार व्हायला पाहिजे असं आपलं म्हणणं आहे का?
खर तर वाल्मिक कराडचा सुद्धा यामध्ये
धनंजय मुंडे यांनी आता तरी पाय उतार व्हायला पाहिजे अशा प्रकारची भूमिका तुमची आहे का?
नाही, धनंजय मुंडेंनी फार धनंजय मुंडे फार मोठं मोठं बोलतात. हा, त्यांनी एक नैतिक दृष्टिकोनातून राजीनामा द्यायला पाहिजे. अनेक पूर्वीचे उदाहरणं आहेत, तिथं अशोकराव चव्हाण असतील, आपले मनोज जोशी सर असतील, अंतुले माजी मुख्यमंत्री अंतुलेजी असतील, अनेक माजी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपला राजीनामा दिलाय आणि परत एकदा क्लीन चिट घेऊन परत ते त्या राज्य सत्तेवर आलेले. आणि म्हणून एवढं काय लागलं या मंत्रिपदाचं त्यांचं, त्यांना गोडवा काय मला अजूनही कळत नाही. एक नैतिक जबाबदारी म्हणून द्यावा राजीनामा आणि सांगावं त्यांनी की माझे काय संबंध आहेत वाल्मिक कराडाचे. जग जाहीर आहे, त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी वटमुक्तियार पत्र वाल्मिक कराडाने दिले स्वतःच, म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि काय पाहिजे? एवढं एवढं स्ट्रॉंग कनेक्शन आहे. तर एक जी महाराष्ट्रात चर्चा आणि देशात चर्चा ह्या विषयावर चालू आहे, जगात विषय या विषयावर सगळीकडे चर्चा आहे, तरी तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचं आहे. आणि त्याला मग अजित पवार असतील, मुख्यमंत्री असतील, का संरक्षण द्यायला लागलेत एका मंत्र्याला? आश्चर्य आहे.
खर तर वाल्मिक
म्हणजे माझा उलटा असा प्रश्न आहे की माणूस एकदम क्लिअर कट असला असता, एकदम बरोबर असला असता, मग पालकमंत्री पद दिलं असतं ना. पालकमंत्री पद देतच नाही याचा अर्थच काय? याचा अर्थच समजून घ्याल. इंग्लिशमध्ये म्हणे रीड बिटवीन the lines, हा म्हणजे तुम्ही त्यातनं समजून घ्या ना, त्याचा काहीतरी दोषी आहेच म्हणूनच त्याला पालकमंत्री पद दिलं नाही ना.
वाल्मिक कराडच्या बाबतीत पण तसंच झालं. सुरुवातीला सांगितलं जात होतं त्या अ, हत्येमध्ये जे आरोपी आहेत त्यांचा आणि वाल्मिक कराडचा प्रत्यक्ष या हत्येमध्ये काही सहभाग नाही. मात्र आता सीसीटीव्ही समोर आला.
नाही, आमचं तेच म्हणणं आहे ना. स्व माझं पहिल्या दिवशीपासून मी बोलत आलो आहे की मुख्यमंत्री महोदयनी आपल्या विधानसभेच्या पटलावर काय बोलले, त्यांनी ह्या सहा जणांना तर मोका लावूच म्हटले, आणि ते मोका लावत असताना त्याच कनेक्शनमध्ये त्यांनी वाल्मिक कराडचं नाव घेऊन कोट केलेलं आहे खंडणीच्या आरोपात. मग त्याच लाईनमध्ये, त्याच कनेक्शनमध्ये ज्यावेळी मुख्यमंत्री महोदय बोलतात, म्हणजे याचा अर्थ की मुख्यमंत्र्यांना शंका कुठेतरी किंवा काहीतरी एक लाईन होती की या लाईनच्या संबंधित. आता तोच व्हिडिओ पुढे बाहेर आला, अशा अनेक गोष्टी आहेत. अजूनही त्या वाल्मिक कराडला न कळत तुम्ही प्रोटेक्शन आहे, तुम्ही तीनशे दोन सारखा अजूनही खुनाचा कलम त्यांच्यावर तुम्ही लावत नाही, गुन्हा नोंद करत नाही, हे दुर्दैव आहे. म्हणून सरकारने आता वेळ न घालवता आणि पारदर्शकपणा आणून ते लवकरात लवकर त्याला तीनशे दोन लावा आणि या धनंजय मुंडेंनी तर राजीनामा द्यावा.
तर धनंजय मुंडे जर बीडचे पालकमंत्री झाले तर मी ह्या सगळ्या बीडचं पालकमंत्री, मी ह्या बीडचा पालक म्हणून काम करेन असं तुम्ही त्यावेळच्या.
पै कोण पहिल्या पहिल्या पहिल्यांदा धनंजय मुंडेचं नाव घ्यायला कोण सगळे घाबरत होते. मी पहिला असेल ज्यावेळी ते म्हटलं होतं की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, त्यांनी नैतिक दृष्टिकोनातून पद सांभाळणं हे चुकीचं आहे. आणि मी तो जाहीरपणाने बोललो होतो आणि मला आनंद आहे आज की खरं ते बाहेर येतेच. मी ज्यावेळी त्यांना बोललो, म्हणजे जाहीर सभेत मी बोललो होतो की जर का त्यांना पालकमंत्री पद दिलं तर बीडचं पालकत्व मी स्वीकारणार. आणि मला आनंद आहे की तेवढं तर त्याला पालकमंत्री पद दिलं नाही, नाही तर आणि जबाबदारी मला तिथं वाढली असती.